श्री छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील बौद्ध लेणीच्या संरक्षण बचाव महामोर्चात अखिल भारतीय बौद्ध भिक्खू संघाच्या नेतृत्वात लाखो करोडो बौद्ध बांधवांचा सहभाग. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील बौद्ध लेणीच्या पायथ्याशी मागील 60 ते 70 वर्षापासून असलेले विपश्यना बुद्धविहार व भिक्खू कुटीस अतिक्रमण असल्याचे संबोधून बेगमपुरा पोलीस ठाण्याच्या वतीने भारतीय न्याय संहितेच्या कलम 168 प्रमाणे नोटीस बजावण्यात आल्याने आंबेडकरी अनुयायी 7 ऑक्टोबरला सकाळी 11 वाजता संभाजीनगर येथील अखिल भारतीय भिक्खू संघाच्या नेतृत्वात क्रांती चौकातून लाखो बौद्ध आंबेडकरी अनुयायी बौद्धलेणी बचाव महामोर्चात सर्व आंबेडकरी पक्ष, संघटना, गट तट विसरून सहभागी झाले होते. हा मोर्चा ऐतिहासिक ठरला. जगभरातील बौद्धांचे श्रद्धास्थान असणाऱ्या औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथील बौद्ध लेण्याच्या सोबतच पायथ्याशी असलेल्या विपश्यना बुद्धविहार येथे मागील 60 ते 70 वर्षापासून बौद्ध अनुयायी श्रद्धेने नतमस्तक होतात. लेण्यांची निर्मिती झाल्यापासून पायथ्याशी बौद्ध भिक्खूचे वास्तव्य येथे असल्याने अनेक श्रद्धावान उपासक तसेच लोकप्रतिनिधी यांच्या निधीतून, त्यांच्या सहभागातून बौद्धविहार, भिक्खुकुटी, सभामंडप, विविध सुविधांनी परिसराचा विकास करण्यात आलेला आहे. मुळात हजारो वर्षापासून बौद्ध लेणी असताना त्याच्या जागेची मालकी विद्यापीठाची कशी असेल, असा प्रश्न उपस्थित करीत त्याची शहानिशा न करता बौद्धांच्या या ऐतिहासिक स्थळाला हटवण्याचा हा खोडसाळवाना सरकारचा प्रकार हाणून पाडण्यासाठी बौद्ध लेणी बचाव महामोर्चातून आपल्या व आपल्या अस्तित्वाच्या, स्वाभिमानाच्या, अस्मितेच्या लढ्यात लाखो बौद्ध आंबेडकरी अनुयायांनी भाग नोंदवला होता. हा महामोर्चा क्रांती चौक येथून पैठण गेट, टिळकपथ, गुलमंडी, सिटी चौक, महात्मा गांधी पुतळा, शहागंज, हर्षनगर, विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे विभागीय आयुक्तांना निवेदन देऊन सभेद्वारे विसर्जित झाला. भदंत विशुद्धानंद बोधी महास्थवीर व भिक्खू संघाच्या नेतृत्वात लाखो संख्येने बौद्ध अनुयायी, विविध संघटनेच्या कार्यकर्ते यांनी जोरदार घोषणाबाजी केली. युद्ध नको, बुद्ध हवा, लेणी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, असे म्हणत पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून, हातात पंचशील ध्वज, गळ्यात निळा रुमाल, हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा, संविधानाची प्रत घेऊन अनेक तरुण तरुणी या महामोर्चात लाखोच्या संख्येने सहभागी झाले होते. लाखो आंबेडकरी अनुयायांनी बौद्ध लेणी व परिसराचा समावेश बुद्धिस्ट सर्किटमध्ये करण्यात यावा, बौद्ध लेणी व परिसराचा पर्यटन स्थळ व तीर्थशहराच्या यादीत समावेश करण्यात यावा, बौद्ध लेणी पायाभूत सुविधा उभारून अजिंठा लेणीच्या धर्तीवर प्रकाश योजना करून लेणीच्या डोंगराच्या संवर्धनासाठी विशेष निधीची तरतूद करण्यात यावी, ऐतिहासिक अजिंठा लेणी महामार्गावरील हर्सुल टी पॉईंट येथे भव्य बुद्ध मूर्तीची स्थापना करण्यात यावी. अजिंठा लेणी मार्गाने रखडलेले काम युद्धपातळीवर हाती घेण्यात यावे. महाराष्ट्रातील सर्व बौद्ध लेण्यावरील इतर धर्मियांचे अतिक्रमण तात्काळ हटवण्यात येऊन पायाभूत सुविधा देण्यात याव्यात. सर्व बौद्ध लेण्यांचा बुद्धिस्ट सर्किट पर्यटन स्थळात समावेश करण्यात यावा. चिकलठाणा विमानतळाला अजिंठा नाव देण्यात यावे. अशा विविध मागण्यांचे निवेदन लाखो आंबेडकरी बौद्ध समाज बांधवाच्या वतीने आयुक्तांना देण्यात आले. हेमचंद्र चिंदोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
Happy birthday, happy birthday, and the sun.